नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो होतो नाशिकवरून दमनला. नाशिक ते दमन एकशे सदुसष्ट किलोमीटर अंतर आहे पाथर्डी फाट्यापासून. तर आम्ही निघालो होतो कारने. मस्त रस्त्यामध्ये दोनदा घाट लागला आणि आम्ही पोहोचलो थेट दमनवरती. तुम्ही बघू शकता, आज ज्या रस्त्याने आम्ही चाललो आहे त्या रस्त्याने समोर गेल्यानंतर डायरेक्ट बीच लागतं. हे जे समोर दिसतंय सुंदर असं काळं असलेलं बीच, तर बीच काळा आहे मित्रांनो आणि बीचवरती थोडासा स्मेलही येतो, परंतु बाकीचा सराउंडिंग एरिया खूप जबरदस्त आणि चांगला डेव्हलप केलेला आहे. तर बघा, हे मुली मस्त तिथे खेळत होत्या. तर जास्त पाण्यामध्ये जाण्यासाठी इथे परमिशन नव्हती, कारण जास्त खोल असण्या कारणामुळे. तर पाणी जरा समुद्राचं गढूळ आहे, पण बाकी तिथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आणि दोन दिवस पिकनिक ट्रिप म्हणून छान आहे. तर इथे तुम्ही कार रेसिंग इथे द कार्टला पण जाऊ शकता, इथे खेळू शकतात. त्याचप्रमाणे जसं गोव्याला अशी रंगीबेरंगी गल्ली असते आणि थोडं शॉपिंग नॉर्मल इथे तुम्ही करू शकता, जास्त काही नाही आहे. फूड क्वालिटी खूप एक नंबर नाही आहे, पण सो सो आहे. हॉटेलमध्ये जेवलं तर चांगलं आहे. आणि बेस्ट ऑप्शन सांगेल, तुम्ही जर थाळी जेवण जर घेतलं, तुमच्याकडे स्वतःची कार असेल तर थाळी जेवण शोधा बेस्ट. आम्हाला हंड्रेड रुपयेमध्ये अनलिमिटेड जेवण मिळालं, तेही गरम गरम आणि खूप सु सुंदर. आता हे जे एरिया आहे तर हा सगळं दमन आहे. जवळजवळ पहिले दहा किलोमीटरच्या मध्येच सगळं दोन्ही बीच आहे आणि सगळं आहे. त्यामध्येच असलेलं एक किल्ला आहे. किल्ल्यामध्ये हे सुंदर गार्डन आणि ते सुंदर जे घरं बघताय तुम्ही, हा इतका सुंदर व्ह्यू जो आहे ना, हा सगळा त्या किल्ल्यामध्येच आहे आणि हे सगळं दहा किलोमीटरच्या अंतराच्या आत आहे. तर आपल्या फॅमिलीला घेऊन जाण्यासाठी सुंदर आणि रिलॅक्सिंग, तुम्हाला जर जास्त धावपळ आवडत नसेल तर कमी वेळात खूप सुंदर असं एन्व्हायरमेंट आणि डोळ्यांना शांतता मिळण्यासाठी, माइंडली फ्रेश होण्यासाठी तुम्ही ह्या स्पॉटला जरूर चॉईस करू शकतात. हे सुंदर असं दृश्य आणि फोटो काढायचे तुम्हाला खूप आवड असेल तर तो स्पॉट खूप सुंदर होता, जो कलरफुल होता. त्याचप्रमाणे ह्या बीचवरती आल्यानंतर इथे काही राईड्स चालू होत्या, तर इथे तुम्ही राईड्सही करू शकता. हे सगळे जवळच आहे. तिथून पुढे एक किलोमीटर अंतरावरती या भोलेंची सुंदर अशी मूर्ती भेटली. त्यानंतर आम्हाला सुंदर बर्ड पार्क मिळालं. तर ह्या बर्ड पार्कला जाण्याची फक्त शंभर रुपये चार्जेस आहे. तिथून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती हे बर्ड पार्क लागलेलं. त्यानंतर इथे पार्किंगला काही टेन्शन नाही, सर्व फ्रीमध्ये पार्किंग होतं आणि सुंदर असं बर्ड पार्क आम्हाला बघायला मिळालं. खूप सुंदर सुंदर पक्षी बघायला मिळाले. मित्रांनो, दोन दिवसासाठी तुम्ही ही ट्रिप आवर्जून करा आणि अलिबागपेक्षा माझं सजेशन असतं तुम्ही ह्या ट्रिपला जरूर जा आणि आपल्या चॅनललाही फॉलो करा, तुमच्या मित्रांनाही पाठवा ज्यांच्यासोबत तुम्हाला इथे जायची इच्छा असेल. सुंदर सुंदर पक्षी आणि मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच गोष्टी. आम्ही हॉटेलही घेतलं होतं, आम्ही थोडं हॉटेल चांगलं घेतलं होतं, कमी रेटमध्ये पण हॉटेल आहे. आम्ही हॉटेलमध्ये आम्हाला स्विमिंग पूल वगैरे सगळ्याच गोष्टी होत्या. तुम्हाला त्याच्याबद्दलही काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता या कमेंट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ आणखीन हवे असेल तर जरूर कमेंट करा आणि तुमच्या मित्रांनाही हे व्हिडिओ शेअर करा. जाता जाता मधुराने मस्त घोड्यावरती बसून एक राईड केली त्या बीचवरती आणि त्या बीचनंतर आम्ही आम्हाला घेतोय राम राम, नमस्ते, thank you.